हाय फ्रेंड्स, तर आज तुमचं Kavya's Kitchenमध्ये स्वागत आहे. तर आज बघा मी काय बनवते आहे ते मैदा, रवा, पिठी साखर घेऊन मी आज काय बनवते ते पाहूया. तर ना इथं मी एका वाटीच्या प्रमाणाने 2.5 वाटी मैदा घेतलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, बारीकवाला रवा. एक वाटी पिठी साखर घ्यायची आहे आणि हे सगळं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर बघा एक वाटी पिठी साखर घ्यायची आणि हे पूर्ण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं तीळ पण टाकायचे त्याच्यामध्ये आणि अर्धी वाटी तूप पण घ्यायचं आहे. थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे. हे बघा, आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तूप असं कडकडीत गरम करूनच टाकायचं आहे, असं हे नाही टाकायचं, थंड तूप नाही टाकायचे, तर तुपाचं मोहन टाकायचे. हे बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आहे ना थोडं थोडं पाणी करून हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये बेकिंग पावडर पण टाकायचं आहे. मी बेकिंग पावडर टाकताना व्हिडिओ माझा कट झाला होता ना, मी बेकिंग पावडर पण टाकलेला आहे याच्यामध्ये. एक अर्धा चम्मच बेकिंग पावडर टाकायचे. तर असं थोडं थोडं करून पीठ मळून घ्यायचे, कारण हे पातळ होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे ना आपल्याला थोडं थोडंसं करून पीठ मळून घ्यायचे. व्यवस्थित असं पीठ मळायचे. बघा इथं आहे ना व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचे. हे बघा असं दाबून दाबून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचे आपल्याला. आता इथं पीठ मळून झालेलं आहे. याला आहे ना अर्धा एक तास मुरत ठेवायचे आपल्याला पीठ. तर इथं पीठ पण मुरून झालेलं आहे. तर बघा आता याचे आपल्याला गोळे बनवून घ्यायच्यात मस्त असे आणि त्याला लाटून घ्यायचं आहे. पाहू शकता मी असे गोळे बनवून घेणार सगळे, मस्त असे लाटून घेणार आता त्याला. तर इथं मी तेल पण तापत ठेवलेलं आहे. आपलं तेल पण तोपर्यंत तापते तोपर्यंत आपण हे लाटून घेऊया. तर हे असं लाटून घ्यायचं आहे आणि त्याला परत असं घडी मारायची आहे त्याची. हे बघा अशी घडी मारून परत त्याला लाटायचं आहे.
असं लाटून झालं की त्याला कट करून घ्यायचं आहे आणि थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, बारीक असं पातळ नाही बनवायचं आहे त्याला. असं कट करून घ्यायचं आहे त्याला. तर मस्त असं कट करून झालेलं आहे. तर आता इथं तेल पण आपलं तापलेलं आहे. तर आता ह्याला तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. बघा पाहू शकता मस्त असे पदर सुटलेले आहेत, मस्त असे पदर ह्याला सुटलेले आहेत. मस्त असं बिस्किटासारखे आपले शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तर आपण याला फ्राय पण करून घेऊया. तुम्हाला दुसरी पण चपाती लाटून दाखवते. आणि त्याला पण असं चौकोनी घडी मारून घ्यायचे. तर असं नाही की आपण आहे ना हे दिवाळीमध्येच बनवायचं, असं काहीच नाही आहे. कोण असं नियमच नाही केलेला आहे की आपल्याला हे दिवाळीतच बनवायचे. असं आपण तुम्ही चायसोबत खाण्यासाठी पण बनवू शकता. माझ्या मुलांना हे खूप आवडतं म्हणून मी हे बनवून ठेवते हमेशा. तर ते ना सकाळी कॉलेजला शाळेमध्ये असं जातात, ते त्यांना चायसोबत खायला भरपूर आवडतं म्हणून मी हे बनवून ठेवते. मस्त असं आपली पोळी लाटून तयार आहे. आता परत आपण ह्याला कट करून घ्यायचे आणि खूप असं क्रिस्पी आणि मस्त असं खुसखुशीत झालेले होते, मस्त असं झालेले आहेत. तुम्ही अशी ट्रिक वापरून नक्की बनवून बघा, खूप छान असे शंकरपाळे तयार होतात. आणि याला बनवायला पण काही वेळ लागत नाही. एक माझे अर्ध्या तासात हे बनवून सगळे झाले होते तयार. हे बघा आता हे असं आणि तळून घ्यायचे पूर्ण मस्त असं. थोडंसं स्लो गॅस म्हणजे मीडियम गॅस ठेवून तळायचे याला, जास्त कडकडीत तेलात नाही तळायचे, मग कसं आतून कच्चं राहू शकतं हे.
आणि प्लीज मैत्रिणींनो, जर माझं रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एक लाईकनी खूप काही चेंज होऊ शकतं. प्लीज. हे बघा, मस्त असं गोल्डन ब्राऊन कलर झालेला आहे आणि असाच कलर ठेवायचा आहे. खूपच छान झालेले आहेत, तुम्ही नक्की ट्राय करा. दुसरे पण आपले फ्राय झालेले आहेत मस्त. हे बघा, मस्त असं फ्राय झालेलं आहे. तर आता तुम्हाला इथं प्लेटात सर्व करून दाखवते. आणि इथं तोडून पण दाखवते किती छान असे झालेले आहेत. नक्की तुम्ही पण ट्राय करा. हे बघा किती क्रिस्पी झालेले आहेत मस्त असं. हे बघा, पाहू शकता किती हळू असं तोडले जातात. खायला पण खूप टेस्टी. चला तर मग बाय.